स्वीप कार्यक्रमांतर्गत मतदान जनजागृती दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने ज्ञानदीप सेवा प्रतिष्ठान कुरखडी व स्वर्गीय दरबार सिंग रामसिंग राजपूत प्रतिष्ठान भावेर आणि निवडणूक विभाग, तहसील कार्यालय शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेत उत्तीर्ण विद्यार्थिनींना अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजच्या सुमारास शहरातील मुख्य बिल्डिंगमधील राजगोपाली भंडारी हॉलमध्ये सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि उर्वरित त्रेचाळीस विद्यार्थिनींना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पन्नास टक्केपेक्षा कमी मतदान असलेल्या भागात विद्यार्थ्यांच्या माध्यमातून स्वीप कार्यक्रमांतर्गत मतदान जनजागृती अभियानाच्या अनुषंगाने निवडणूक अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, तालुका स्वीप नोडल अधिकारी डॉक्टर नीता सोनवणे तसेच माय भारतचे जिल्हा युवा अधिकारी अशोक मेघवाल यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरातील एच आर पटेल कन्या माध्यमिक विद्यालयात चित्रकलेतून मतदान जनजागृती या थीमवर चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन चित्रकलेतून आपले मत व्यक्त केले होते. या उपक्रमात एकूण सत्तेचाळीस विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. या प्रसंगी तालुका स्वीप नोडल अधिकारी डॉक्टर नीता सोनवणे, स्वीप प्रतिनिधी कोकणी, एच आर पटेल कन्या माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य एस ए कुरेशी व उपप्राचार्य सुनील पाटील, योगेश्वर मोरे, भटेसिंग राजपूत, रंगेहात आर्टचे संचालक भूषण मांडे, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर आर रघुवंशी यांनी केले, तर आभार भूषण मोरे यांनी व्यक्त केले.